प्रत्येक वस्तू कुठे ठेवायची हे सर्व अधिकार सासूने नंदेच्या हातात दिले. त्यामुळे सुनबाईला थोडा रागच आला. ते आधी आदितीला विचारायचे. गायत्री देवींचं ऐक वाक्य ऐकून सपना थांबली. ती काही बोलणार होती इतक्यातच शेखरराव पुढे म्हणाले, हो, आदिती म्हणेल तसंच करूया. तिला घर सजवायचं चांगलंच समजतं. सपनाने पण मान हलवली. पण आता कुठेतरी काहीतरी चुटपुट चालू होती. सगळंच तिच्यासाठी नवीन, गोष्टी नवीन होत्या. नवीन नाती आणि पहिल्याच दिवशी घरातले नियम नवीन. ती लग्न करून या घरात आली तेव्हा मनात एक साधी अपेक्षा होती, हे घर हळूहळू माझं होईल. आई नेहमी म्हणायची, सून त्या घरातली नवीन कळी, तिला उमलायला वेळ द्यावा लागतो. पण इथे कळी उमलायच्या आधीच कोणीतरी फुलं ठरलेली होती. ती म्हणजे नवऱ्याची बहीण होती. ती या घरात कायमची राहत तर नव्हती. लग्न झालं की ती सासरी राहायची, पण निर्णय ते तिच्या मर्जीनेच होणार. घरात काय घ्यायचं, काय विकायचं, कोणाला बोलवायचं, कोणाला टाळायचं, खर्च किती करायचा, सगळं आधी ती ठरवणार आणि बाकी सगळे फक्त मान डोलावणार. पहिल्या आठवड्यातच स्वप्नाला सपनाला ते लक्षात आलं. किराणा संपत आला होता. ती यादी बनवायला बसली. आई, किराणा संपत आला आहे, आपण यादी करू का? सपना नम्रपणे म्हणाली. गायत्री देवी म्हणाल्या, आधी आदितीला फोन कर, ती सांगेल काय आणायचं. सपना गप्पच झाली. पण तिला वाटलं, आदिती इथे कुठे राहते, तिला काय माहीत काय आणायचं काय नाही. तिच्या माहेरी तर आई यादी करायची, बाबा पैसे द्या आणि निर्णय सगळ्यांचे मिळून व्हायचे. इथं मात्र निर्णयाचा अधिकार एकाच व्यक्तीकडे होता. दुसऱ्या दिवशी आदिती आली. दारात पाऊल टाकताच गायत्री देवींच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पसरला. अगं ये, तुझ्याशिवाय आमचं काहीच ठरत नाही, गायत्री देवी म्हणाल्या अभिमानाने. सपना बाजूला उभी होती. आता चहा आदिती बोलायला लागली. आई, नवीन पडदे लावायला हवेत. हो, तू म्हणशील तसं. गायत्री देवींचा सूर लगेच मऊ झाला. सपनाच्या मनात प्रश्न उठला, ही तर खूप ती छोटीशी गोष्ट होती, पण आदितीला विचारूनच काही करायचं. ती काही दिवस शांत बसली. घरकाम मन लावून केलं. गायत्री देवी आणि शेखररावांची सेवा केली. नवऱ्याचं सगळं नीट सांभाळलं. तिला वाटलं हळूहळू लोक तिचं मत विचारतील, पण प्रत्येक वेळी एकच उत्तर मिळालं, आदिती ठरवेल. एक दिवस सपनाने धीर धरून बोलायचा प्रयत्न केला. आपण या रविवारी फॅमिली पिकनिकला जाऊ शकतो का? ती अगदी नम्र आवाजात म्हणाली. पण तिचं वाक्य पूर्ण होण्यापूर्वी गायत्री देवी म्हणाल्या, आधी आदितीला विचार, आदिती म्हणेल तसंच करू. नवऱ्यानेही तिच्याकडे पाहून मान हलवली. तुला सवय नाहीये अजून, ते वाक्य तुला जास्त भार पडणार होता. तुला अजून सवय नाहीये. रात्री पलंगावर पडलेली सपना खिडकीकडे बघत होती. डोळ्यात पाणी होतं. तिच्या मनात एकच विचार फिरत होता, हे घर खरंच माझं आहे का? तिला माहेर आठवलं, आईचा आवाज आठवला. तू आता त्या घरातली आहेस, पण आधी घर समजून घे, मग तिला आईला फोन करावंसं वाटलं. आईने फोन उचलला तेव्हा सपनाचा आवाज उदास होता. आई, इथे सगळं आदिती ठरवते, ती म्हणाली. आई शांतपणे ऐकत राहिली. मी काही बोलायचा प्रयत्न केला, पण म्हणाले, इथे आदितीच ठरवते. फोनच्या त्या टोकाला थोडी शांतता होती. मग आई हळूच म्हणाली, तू नवीन आहेस, तुला सगळं लगेच बदलता येणार नाही. सपना गप्प बसून ऐकत होती. तिने आदितीला विचारून पाहू दिलं. आई म्हणाली, तू इथे तू मध्ये पडू नकोस. पण मला वाईट वाटत होतं. आईचा आवाज थोडं ठप्प झाला. तू स्वतःला सिद्ध कर, वेळ येईल तेव्हा तुझं मत विचारलं जाईल, असं ती म्हणाली. फोन ठेवताना सपना थोडी शांत झाली. आईचं बोलणं कठीण होतं, पण खरं होतं. ती ठरवली, मी ओरडणार नाही, मी भांडणार नाही, मी माझं काम प्रामाणिकपणे करीन आणि वेळ येईल तेव्हा उत्तर पण देईल. पण घरात आदितीचा दबदबा वाढतच चालला होता. ती आली की सारे तिच्या भोवती फिरायचे. ती बोलेल तसंच चालायचे. सपना मात्र शांतपणे घर सांभाळायची, पण निर्णयांपासून दूर राहायची. आईशी बोलून फोन ठेवला तेव्हा सपना बराच वेळ तशीच बसून राहिली होती. हातातला फोन बंद पडला होता, पण मनातले विचार मात्र थांबतच नव्हते. तू मध्ये पडू नकोस गं, आईचं वाक्य पुन्हा पुन्हा तिच्या कानात घुमत होतं. ती खोल श्वास घेत होती, डोळे पुसते आणि स्वतःशीच पुटपुटते, ठीक आहे, मी शांत राहीन. पण शांत राहणं इतकं सोपं नव्हतं. दुसऱ्या दिवसापासून सपनाने स्वतःला एका वेगळ्या चौकटीत बंद करून घेतलं. ती कुठल्याही निर्णयात बोलत नव्हती. कोणी काही विचारलं तर फक्त जसं तुम्हाला योग्य वाटेल हेच उत्तर. गायत्री देवींना हे लक्षात आलं. आजकाल काही बोलत नाहीस का? त्या म्हणाल्या. सपना हलकंसं हसली. बोलायचं काय आहे आई, सगळं तर आधीच ठरलेलं असतं. गायत्री देवी काही बोलल्या नाहीत. त्या हसल्या, पण त्या हसण्यात समाधान नव्हतं, तर एक सवयीचं मूकपण होतं. घरात मात्र आदितीचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत होतं. ती आठवड्यातून जरी एकदाच आली तरी घरात हालचाल होते. आदिती येणार आहे हे वाक्य ऐकताच घर आवरायला लागायचं, जेवण खास व्हायचं आणि निर्णयांची यादी तयार व्हायची. सपना सगळं पाहायची, पण काही बोलायची नव्हती. एकदा आदितीने अचानक सांगितलं, आई, पुढच्या महिन्यात एक कार्यक्रम ठेवूया, नातेवाईक सगळे बोलवूया. गायत्री देवी लगेच खुश झाल्या. छान, तू म्हणशील तसं करू. सपना मनातच हिशोब करत होती. खर्च जास्त होता घराच्या परिस्थितीपेक्षाही. ती काही बोलायची नव्हती. पण आईचा चेहरा आठवला. म्हणाली, मध्ये पडू नकोस. ती गप्प राहिली. त्या दिवसापासून घरात तयारी सुरू झाली. सपना सकाळी लवकर उठायची, घर आवरायची, स्वयंपाक करायची आणि मग तयारीची कामं करायची. गायत्री देवी थकल्या की सपना त्यांची काळजी घेत असे. शेखररावांना औषध, चहा सगळं वेळेवर दिलं जायचं. कोणी तिचं कौतुक केलं.
कोणी तिचं कौतुक केलं नाही, पण तक्रारही केली नाही. ती अदृश्य होती, पण जबाबदारी तिच्याच खांद्यावर होती. एक दिवस शेजारीण म्हणाली, तुझी नणंद फार हुशार दिसते, सगळं तीच बघते. सपना फक्त हसली. रात्री नवऱ्याशी बोलायचा प्रयत्न केला. आपण खर्च थोडा कमी करूया का, असं सपना म्हणाली. नवऱ्याने मान हलवली. आदितीने ठरवले तर सगळं कळतं, तिला सगळंच कळतं. त्या वाक्याने स्वप्नाचं मन पुन्हा एकदा मऊ झालं. तिला सगळं कळतं, पण तुम्हाला काहीच कळत नाही का? घरात अडचण आली तर तुम्हालाच सांभाळावं लागेल. पण ती त्याला काही बोलली नाही. कार्यक्रम जवळ येत होता. आदिती रोज फोन करून सांगायची, हे करा, ते ठेवा, असं नको. गायत्री देवी प्रत्येक वेळी म्हणायच्या, हो अगदी बरोबर. सपना मात्र शांतपणे ऐकायची आणि कामं करत राहायची. तिच्या मनात एक विचित्र भीती होती, जर काही चुकलं तर दोष माझ्यावर येईल का? पण लगेच आठवायचं, निर्णय घ्यायचा माझा माझा नाही. कार्यक्रमाचा दिवस उजाडला आणि घर अगदी गजबजलेलं होतं. नातेवाईकांचे आवाज, गोंधळ. सपना धावत होती, कधी स्वयंपाकघरात, कधी पाहुण्यांकडे. आदिती मात्र सगळ्यांना सूचना देत होती, हे इथे ठेवा, ते तिथे नको. हे तिच्या आवाजात एकदम अधिकार होता. कार्यक्रम झाल्यावर एक गोष्ट लक्षात आली, खर्च अपेक्षेपेक्षा जास्त झाला होता. शेखरराव शांत होते, पण गायत्री देवींच्या चेहऱ्यावर थोडीशी काळजी दिसत होती. इतका खर्च होईल असं वाटलंच नव्हतं, त्या हळूच म्हणाल्या. आदितीने खांदे उडवले. सपना गप्प होती. आई आई म्हणाली होती, असं कार्यक्रम असेल तर खर्च होतोच, नुकसान झालं तर नक्की लक्षात येईल. त्या रात्री सपना झोपली नाही. ती खिडकीजवळ उभी राहिली होती. बाहेर अंधार होता आणि आतही अंधार होता, पण त्या अंधारातही एक लहानसा विश्वास होता. वेळ येईल. कार्यक्रम झाल्यानंतर काही दिवस घरात एक वेगळाच वातावरण पसरलेलं होतं. कोणीही उघडपणे काही बोलत नव्हतं, पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर ताण स्पष्ट दिसत होता. शेखरराव सकाळी पेपर वाचत बसले होते, तरी डोळ्यात स्थैर्य नव्हतं. गायत्री देवी पूजा करताना मध्येच थांबायची आणि सपना ती सगळं पाहत होती.
समजत होतं, पण अजूनही सगळे गप्प होते. एक सकाळ असंच गेली. गायत्री देवी स्वयंपाकघरात उभ्या होत्या. त्यांच्या हातात खर्चाची वही होती. हिशोब जुळत नाहीये, ती स्वतःशीच पुटपुटत होती. तिच्या मनात विचार आला, आता बोलायला हवं. ती हळूच म्हणाली, आई, एक गोष्ट सांगू का? गायत्री देवी वळल्या. सपना थोडी घाबरलेलीच होती, पण आवाज संयमित ठेवून म्हणाली, आपण पुढे निर्णय घेताना सगळ्यांनी एकदा बसून विचार केला तर कदाचित खर्च कमी होईल. तिने वाक्य पूर्ण करायचं करायचं होतं, इतक्यात दारात पावलांचा आवाज आला. आदिती आली होती. काय झालंय? आदितीने आत येताच विचारलं. गायत्री देवी लगेच म्हणाल्या, काही नाही, हिशोब बघत होतो. आदितीने वही हातात घेतली. खर्च तर होणारच, कार्यक्रम छोटा ठेवूया. नाही.
पण सपना पुन्हा एकदा बोलायला प्रयत्न करते. मी फक्त एवढंच म्हणत होते की पुढे निर्णय. आदितीने थेट तिच्याकडे पाहिलं. त्या नजरेत काही प्रश्न नव्हते, तर आदेश होता. हे निर्णय मी घेते, ती ठामपणे म्हणाली. तुला इतक्या गोष्टीत पडायची गरज नाही, आदिती म्हणाली. सपना गप्पच झाली. त्या क्षणी शेखरराव स्वयंपाकघरात आले. काय झालं? त्यांनी विचारलं. गायत्री देवी म्हणाल्या, काही नाही, चर्चा चालू होती. आदिती लगेचच म्हणाली, बाबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. घराचे निर्णय मी बघते. शेखररावांनी मान हलवली. हो, तुझ्यावरच विश्वास आहे. सपना तिथेच उभी होती, पण तिला असं वाटलं की जणू ती तिथेच नव्हती. त्या दिवशी संध्याकाळी स्वप्ना सपना स्वतःशीच खूपच भांडत होती. मी काही चुकीचं बोलले का? मी फक्त सल्ला तर दिला होता ना? आईचे शब्द आठवले. वेळ येईल तेव्हा सगळं कळेल. तू नवीन आहेस. तुझ्या जबाबदाऱ्या नीट पार पाड. सगळ्यांचा विश्वास जिंकलाच पाहिजे. पण वेळ किती कठीण असते हे तिला आता समजलं होतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा एक प्रसंग घडला. घरात काही बदल करायचे होते. आदितीने फोनवरून सांगितलं, हे फर्निचर तिथे ठेवा. हा रंग चांगला नाही. स्वप्नाने पुन्हा म्हटलं, तो रंग अजूनही छान आहे. नवीन रंग लावला तर पुन्हा खर्च होईल. फोन अजून कानावर असतानाच गायत्री देवी म्हणाल्या, सपना, गप्प बस. बस इथे. सगळं काही आदिती ठरवते. ते वाक्य जणू सपनाच्या मनावरच कोरलं होतं. इथे सगळं काही आदिती ठरवते. तिला वाटलं, ती इथे राहते का? आपण इथे राहतो ना, आपली मर्जी चालली पाहिजे. नवरा घरी आला तेव्हा सपनाने त्याच्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण माझं काहीच ऐकलं जात नाही, ती हळू आवाजात म्हणाली. नवऱ्याने थकलेला श्वास सोडला. सपना, उगाच विषय वाढवू नकोस गं. आदिती तिला असाच स्वभाव आहे आदितीचा. मग माझं स्थान काय? सपना विचारते. नवरा काही बोलतच नाही, मग फक्त मूकपणे उत्तर देतो. त्या रात्री सपना झोपली नाही. ती पलंगावर बसून अंधाराकडे पाहतच राहिली. डोळ्यात पाणी होतं, पण अश्रू वाहत नव्हते. ती स्वतःशी म्हणाली, मी गप्प बसेन, पण कमकुवत नाही. काही दिवसांनी आदितीने एक मोठा निर्णय घेतला. सपना ऐकून थरारली. तिने पहिल्यांदाच ठामपणे बोलायचं ठरवलं. हे बरोबर नाही, ती म्हणाली. शेखर, शेअर बाजारात पैसे गुंतवणं खूप रिस्की असू शकतं. यात नुकसान होऊ शकतं. त्याचा पूर्ण अभ्यास करावा लागतो. आदितीचा चेहरा गंभीर झाला. गायत्री देवी लगेच म्हणाल्या, सपना, तुला किती वेळा सांगायचं? इथे निर्णय आदितीचाच असतो. शेखररावही म्हणाले, तू नवीन आहेस, तुला सगळं कळायला वेळ लागेल. त्या क्षणी सपनाचा आवाज थांबला, पण तिच्या मनात काहीही तुटलं नाही.
तर गोष्ट थोडी कठीणच झाली आणि हळूहळू मागे सरकली. कोणाशी वाद नाही, कोणताही आरडाओरडा नाही, फक्त शांतता होती आणि त्या शांततेत एक जणू सच्चाई दडलेली होती. हा निर्णय चुकीचा आहे. आदितीने घेतलेला निर्णय जाहीर झाल्याच्या दिवशी घरात एक विचित्र शांतता पसरली होती. कोणीही आनंदी नव्हतं, कोणी विरोधही करत नव्हतं. सगळे मनात काहीतरी दडवून बसले होते. पण सपना त्या दिवशी खूपच शांत होती. ती बोलली नाही, प्रश्न विचारले नाही, तक्रारही केली नाही. कारण तिला माहीत होतं की आता बोलून काही उपयोगच होणार नाही. शेअर बाजारात गुंतवलेले पैसे बुडाले होते. ह्या निर्णयामुळे घरात सगळा हिशोबच उलटसुलट झाला. कर्ज वाढलं, हातातलं थोडकंच शिल्लक राहिलं थोडंच शिल्लक राहिलं. दैनंदिन खर्चावर मर्यादा येऊ लागल्या. पहिल्यांदाच गायत्री देवींना जाणवलं की सगळं जसं आपण समजतो तसं हो सोपं नसतं. पहिल्यांदाच शेखरराव रात्री उशिरापर्यंत हिशोबाच्या वहीकडे बघतच बसू लागले. पण आदितीला तिची चूक समजत नव्हती. आदिती फोनवर म्हणू लागली, हे सगळं तात्पुरतं आहे. ती म्हणायची, थोडे दिवस जरी गेले सगळं ठीक होईल. पण दिवस जात होते आणि परिस्थिती आणखी आणखीनच बिकट होत चालली होती. स्वप्ना मात्र बदलली नव्हती. ती रोज सकाळी उठ लवकर उठायची, घर आवरायची, स्वयंपाक करायची आणि खर्चाचा हिशोब नीट ठेवायची. शांतपणे गायत्री काकूला लक्षात आलं की घर चालू आहे, पण घरात निर्णय घेणारा व्यक्ती नसल्यासारखं वागतंय. एक दिवस गायत्री काकू स्वयंपाकघरात बसल्या होत्या. डोळे भरून आल आले होते. तिला स्वतःशीच वाटलं, आपण चुकलो का? अचानक सपना जवळ आली. आई, पाणी पाहिजे का तुम्हाला? तिचा आवाज नेहमीसारखा शांत होता. गायत्री काकू काही क्षण तिला पाहतच राहिल्या आणि पहिल्यांदाच म्हणाल्या, सपना, तुझं म्हणणं आम्हाला ऐकायला हवं होतं. तू कधी तक्रार का केली नाहीस? हा प्रश्न सपनासाठी अनपेक्षित होता. ती थोडी थांबली आणि म्हणाली, कारण निर्णय माझे नव्हते. त्या एका वाक्याने गायत्री काकूच्या मनात काहीतरी उमटलं. हल्ला त्या दिवशी संध्याकाळी शेखरराव आणि गायत्री देवी पहिल्यांदा नीट बसून बोलले. आपण सगळं आदितीवर सोपवून चूक तर केली नाही ना? शेखरराव म्हणाले, गायत्री, तुझे डोळे पाणावले. आपण सपनाला घरात असूनही परक्यासारखं वागत होतो. दुसऱ्या दिवशी आदिती आली, पण तिच्या आवाजात नेहमीसारखा आत्मविश्वास नव्हता. घरात तणाव होता. ती म्हणाली, मी काही मदत करू का? शेखररावांनी पहिल्यांदाच थेट प्रश्न विचारला, आदिती, तू जो निर्णय घेतलास तो योग्य होता का? आदिती गप्प राहिली. गायत्रीदेवी म्हणाल्या, आम्ही तुझ्यावर अंधश्रद्धा ठेवली, ते आमचं चुकलं. तो क्षण आदितीसाठी खूप कठीणच होता. तिचा गर्व पहिल्यांदाच थोडा कमी झाला होता. त्या रात्री गायत्री देवींनी सपनाला जवळ बोलावलं आणि म्हणाल्या, उद्यापासून आपण सगळे मिळून घराचे निर्णय घेऊ. सपना काही बोलली नाही, फक्त मान हलवली. तिच्या डोळ्यात आनंद नव्हता, पण समाधान मात्र नक्कीच होतं.
हळूहळू घरात बदल दिसू लागले. छोटे छोटे निर्णय आता सपनाला विचारायला लागले. खर्चाचा हिशोब तिला दिला जाऊ लागला. गायत्री देवी तिच्यावर विश्वास ठेवू लागल्या. आदिती मात्र आता थोडी मागे हटू लागली. तिने राग दाखवला नाही, पण शांत झाली. एक दिवस आदितीने स्वतः सपनाशी बोलायला सुरुवात केली. तू आधीच का नाही काही बोलली? ती बोलली नाही, पण विचारलं. सपना शांतपणे म्हणाली, मी बोलले होते, पण ऐकले गेलं नाही. हे वाक्य आदितीला खूप टोचलं. काही महिन्यांत परिस्थिती सुधारली. घर पुन्हा शांत झालं. आणि त्या दिवशी गायत्री देवींनी सगळ्यांसमोर म्हटलं, या घराला सावरून धरलंय ते सपनाच्या शांतपणामुळे. तो क्षण सपनासाठी खूप मोठा होता. कथेचा संदेश: घर फक्त रुबाबाने चालत नाही, जबाबदारीने चालतं. शांत राहणारी स्त्री कमकुवत नसते, ती वेळेवर बोलणारी असते. आदितीचा रुबाब कमी झाला, सपनाचं स्थान वाढलं आणि घरात पहिल्यांदाच खरा समतोल आला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली का ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.